Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Laws of Motion हा खूप इम्पॉर्टंट चॅप्टर फिजिक्सचा की जो तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी. सो सगळ्यांनी तुमच्या पुस्तकामध्ये ऑलरेडी एक्झाम्पल्स हे सॉल्व्ह करून दिलेले आहे, पण तुम्हाला बऱ्याच विद्यार्थ्यांना कॅल्क्युलेशन कसं करायचं हे समजत नाही, त्याच्यामुळे हे एक्झाम्पल्स मी तुमच्यासाठी सॉल्व्ह करून देत आहे. So student, let see the first example. So student, first example तुमच्या टेक्स्टबुकमध्ये तुम्हाला दिसतं आहे. काय दिलेलं आहे first example? An athlete running in a circular track. एक ॲथलेट्स आहे, तो सर्क्युलर, स्वरालीचं एक्झाम्पल आपण बघितलं, तो एक सर्क्युलर ट्रॅक भोवती काय आहे, फिरतो आहे. He runs distance of four hundred meter in twenty five second. म्हणजे डिस्टन्स ट्रॅव्हल आपण काय करूया, जर एक्झाम्पल दिलेलं आहे त्याच्यानुसार आपण डायरेक्ट गिवन पण लिहून घेऊया. मग he runs distance of four hundred meter in twenty five second. तिने त्याने चारशे मीटर जे अंतर आहे ते पंचवीस सेकंदामध्ये कव्हर केलं. Before running to he to his original position, म्हणजे ही समजा त्याची ओरिजिनल पोझिशन आहे, ओरिजिनल पोझिशन आहे. मग त्याने फोर हंड्रेड मीटर डिस्टन्स हे ट्वेंटी फाय सेकंडमध्ये कव्हर केलं जे त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येण्याच्या अगोदर. What is average speed आणि ॲव्हरेज व्हेलॉसिटी? ॲव्हरेज स्पीड आणि ॲव्हरेज व्हेलॉसिटी आपल्याला इथे काढायला लावलेलं आहे. मग आपण काय करूया, पहिले एक्झाम्पलवरून टोटल डिस्टन्स कव्हर्ड, हां टोटल डिस्टन्स कव्हर्ड लिहून घेऊया. टोटल डिस्टन्स सोपं आहे सगळ्यांना, डिस स्पीड आणि वेलॉसिटी मी ऑलरेडी क्लिअर केलेलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला हे एक्झाम्पल इझिली सॉल्व्ह करता येणार आहे. दोन मार्क्सला एक्झाममध्ये विचारलं जाईल, टू किंवा थ्री मार्क्सला. सो टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल किंवा कव्हर्ड आपण म्हटलं तरी चालणार आहे. किती आहे, त्याने फोर हंड्रेड मीटर एवढं डिस्टन्स टोटल कव्हर केलेलं आहे. नंतर पुढे विचारलं टोटल डिस्प्लेसमेंट. आता टोटल डिस्प्लेसमेंट बघा, ह्या एक्झाम्पलमध्ये ए पहिल्या पॉईंटमधून पासून तो माणूस, त्या माणसाने, त्या व्यक्तीने सुरू केलं आणि परत त्याच पॉईंटवर जर आला तर डिस्प्लेसमेंट आपण अगोदर बघितलं किती असतं तुमचं डिस्प्लेसमेंट, काय असतं तुमचं इथे झिरो असणार आहे. त्यानंतर टोटल टाईम, टोटल टाईम बघा, टोटल टाईम पण आपल्याला दिलेला आहे किती, ट्वेंटी फाईव्ह सेकंड हा तुम्हाला इथे टायमिंग दिलेला आहे. आणि आपल्याला फाइंड काय करायचं आहे, ॲव्हरेज स्पीड. मग काय फाइंड करायचं आपण ते पण लिहून घेऊया. ॲव्हरेज स्पीड हा आपल्याला फाइंड करायचा आहे आणि आपल्याला अजून काय फाइंड करायचं आहे, ॲव्हरेज वेलॉसिटी फाइंड करायची. ॲव्हरेज वेलॉसिटी, ह्या दोन गोष्टी आपल्याला इथे फाइंड करायच्या आहे. खूप सिम्पल एक्झाम्पल आहे, तर डायरेक्ट आपण फॉर्म्युला लिहूया आणि फॉर्म्युला लिहून डायरेक्ट आन्सर करूया. मग आता सगळ्यात पहिले ॲव्हरेज स्पीडचा फॉर्म्युला, ॲव्हरेज स्पीड, हां स्पीडचा फॉर्म्युला माहिती आहे, speed is equal to distance upon time or displacement upon time. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे average speed is equal to total distance covered upon time taken, म्हणजे तुमचं डिस्टन्स अपॉन टाइम येणार आहे. हां टोटल डिस्टन्स अपॉन टाइम असं लिहिलं तरी चालणार आहे. मग डिस्टन्स किती कवर्ड केलेलं आहे, तुमचं डिस्टन्स कव्हर केलेलं आहे फोर हंड्रेड मीटर. टाइम लागलेला आहे किती, ट्वेंटी फाय सेकंडचा लागलेला आहे. आता आपण याला भाग देऊया. सो ट्वेंटी फाय वन जा ट्वेंटी फाय आणि पुढे ट्वेंटी फाय सिक्स जा, ठीक आहे. So sixteen meter per second हे आन्सर आलेलं आहे. तुम्हाला हे अशा पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करून, हं, किंवा अजून सोपी पद्धत सांगते तुम्हाला, अशा पद्धतीने केलं तरी चालेल. फाय फाय जा ट्वेंटी फाय, फाय एट जा फोर्टी आणि फाय झिरो जा झिरो, त्यानंतर फाय वन जा फाय, इथे फाय वन जा फाय किती उरले आणि फाय सिक्स जा. हं, सो अशा पद्धतीने असं केलं तरी चालणार आहे calculation. Sixteen meter per second हा आपला पहिला ॲव्हरेज स्पीड आलेला आहे. त्यानंतर आपण इथे फाइंड करणार आहोत ॲव्हरेज व्हेलॉसिटी. हां, ॲव्हरेज व्हेलॉसिटी आपल्याला इथे फाइंड करायची आहे. ॲव्हरेज व्हेलॉसिटी, आता व्हेलॉसिटी आला की आपल्यासमोर कोणता शब्द आला पाहिजे? Displacement upon time. So formula आहे तुमचा total displacement, total displacement upon time हा आपण इथे फॉर्म्युला लिहिणार आहोत. ठीक आहे. डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे? फोर, नाही, डिस्प्लेसमेंट आपलं झालेलं आहे किती? झिरो. टाईम किती आहे? टाईम तुमचा ट्वेंटी फाय सेकंड आहे. म्हणजे मग झिरोला ट्वेंटी फायने डिवाइड केलं तर आन्सर काय येणार आहे तुमचं? झिरो मीटर पर सेकंड. हे आहे आपलं D average velocity. Average velocity आलेली आहे झिरो मीटर पर सेकंड आणि ॲव्हरेज स्पीड आलेला आहे sixteen meter per second. So अशा पद्धतीने टू मार्क्ससाठी किंवा थ्री मार्क्ससाठी एक्झाममध्ये हा क्वेश्चन विचारला जाईल, तो तुम्ही अशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. So student, let see the next question. Student, second example तुमच्यासमोर आहे. काय एक्झाम्पल आहे? An aeroplane taxis on the runway for thirt taxis on the runway for thirty second with an acceleration of three point two meter per second before taking off. Taking off करण्याच्या अगोदर एलो एरोप्लेनने काय केलं? थर्टीन सेकंड थांबलेलं आहे आणि ॲक्सिलरेशन आहे त्याचा three point two meter per second. How much distance would it have covered on runway? तर रनवेवरती ते जे तुम्हाला माहिती लँडिंग करत असताना किंवा उतर एक तर टेक ऑफ करताना किंवा लँडिंग करत असताना ते थोडंसं डिस्टन्स कव्हर करत असतं एरोप्लेन. मग त्यांनी विचारलं की how much distance is would it have covered on the runway. मग त्या रनवेवरती त्या एरोप्लेनने किती डिस्टन्स कव्हर केलं ते आपल्याला काढायचं आहे. मग आता आपण इथे डिस्टन्स विचारलं आहे म्हणून न्यूटॉन सेकंड सेकंड जे मोशनचं इक्वेशन आहे, Newton by using Newton's second equation of motion हे आपण इथे यूज करणार आहोत. आणि ते काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. Equation of S is equal to U T plus one half A T square हे आहे आपलं Newton second equation of motion आहे. याच्यात आपल्याला सगळ्यांना व्हॅल्यू पुट करायची आहे. आता गिवनमध्ये काय काय दिलेलं आहे? गिवनमध्ये तुम्हाला ॲस्क्रि ॲक्सिलरेशन दिलेलं आहे. ॲक्सिलरेशन आपण एन दाखवत असतो, सो ते दिलेलं आहे three point two meter per second square. आपण एक्झाम्पलमधूनच लिहूया. त्यानंतर तुम्हाला दिलेलं आहे टाईम, तर टाईम दिलेला आहे थर्टी सेकंडचा, हा टायमिंग तुम पण तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे यूची व्हॅल्यूसुद्धा माहिती पाहिजे, म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी. आता सगळ्यांना माहिती इनिशियल व्हेलॉसिटी काय असणार आहे आपली, ऑब्वियसली झिरो असणार आहे आणि आपल्याला डिस्प्लेसमेंट किती आहे ते इथे काढायचं आहे. चला आपण व्हॅल्यू पुट करूया. Therefore S is equal to U, यूची value आपण झिरो घेऊया, टीची व्हॅल्यू आपण थर्टी घेऊया Plus one half into A. Aichi value आहे तुमची थ्री पॉईंट टू आणि टी स्क्वेअर सांगितलं आहे. टी स्क्वेअर म्हणजे थर्टीचा स्क्वेअर तुम्हाला इथे करायचा आहे. मग आता तुम्ही जर इथे बघितलं झिरो इंटू थर्टी, कुठल्याही संख्येला शून्याने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर झिरो येत असतं. सो इथे झिरो येणार आहे. One half into three point two. आता थर्टीचा स्क्वेअर म्हणून आपण थर्टी थर्टी टू टाइम्स लिहूया. आता आपण डायरेक्टली भाग देऊया, टू वन जा टू, थर्टी टूला डायरेक्ट भाग देऊया म्हणजे हाफ येणार आहे. टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व. मग इथे आपलं S is equal to one point six into thirty into thirty. बऱ्याच विद्यार्थ्यांना हे पॉईंटचं कॅल्क्युलेशनला अडचण येते, सोपं आहे. मग वन पॉईंट सिक्स जर तुम्हाला पॉईंटची अडचण येत असेल तर सिक्स्टीन पॉईंट टेन घ्या. एक पॉईंट आहे म्हणून काय करूया, एक झिरो घेऊया, टेन घेऊया आणि थर्टी इंटू थर्टी. मग आता हा झिरो झिरो काय झाला तुमचा कट झाला. देअरफोर सिक्स्टीन इंटू हे किती झाले, थ्री थ्री जा नाईन, नाईन्टी. यांचं जर आपण मल्टिप्लिकेशन केलं, सिक्स्टीन नाईन जा किती, वन फोर फोर, हां एकशे चौवेचाळीस येणार आहे आणि त्याला आपण एक झिरो लावून देऊया. देअरफोर डिस्प्लेसमेंट किती आलेलं आहे आपलं, one four four zero metre एवढं आपलं इथे डिस्प्लेसमेंट आलेलं आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण हे एरोप्लेनचं जे एक्झाम्पल आहे ते पण सिम्पल सॉल्व्ह केलं. डिस्प्लेसमेंट आलं की तुमचा जो Newton second equation of motion जे आहे ते यूज करायचे, S is equal to U T plus one half A T square. So student, let see the next example. Student, let see the next example. कंगारूचं example तुम्हाला दिसतंय. A kangaroo can jump two point five metre vertically. एक कंगारू आहे, हा kangaroo two point five metre high jump करू शकतो वरच्या साईडला vertically. What must be the initial velocity of kangaroo? मग त्या कंगारूची इनिशियल वेलॉसिटी काय आहे हे आपल्याला इथे फाइंड करायचं आहे. खूप छान इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. आता आपण काय करूया, गिवन लिहून घेऊया. मग आता इनिशियल वेलॉसिटी, फायनल वेलॉसिटी याच्याशी रिलेटेड तुमचं न्यूटॉन्स मोशनचं कुठलं इक्वेशन आहे रे, तर तुमचं जे थर्ड वालं इक्वेशन आहे, Newton's third motion of equation आपण इथे यूज करणार आहे. बाय युजिंग, हां कुठलं, by using Newton's third equation of motion हे आपण इथे यूज करणार आहे. ज्यावेळेस कधीही एक्झाम्पलमध्ये इनिशियल आणि फायनल वेलॉसिटी हे फाइंड करायला लावलं असेल त्यावेळेस तुम्ही हे इक्वेशन थर्ड यूज करायचं आहे. V square is equal to U square, सगळ्यांना माहिती आहे, टू ए एस. हां हे ऑलरेडी मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे कशा पद्धतीने हे इक्वेशन आलं आहे, ग्राफिकल मेथडने वगैरे सगळं तुम्हाला प्रूफ केलेलं आहे. ज्यांनी हे व्हिडिओ बघितलं नसेल त्यांनी आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करायचे आहे. मग आता आपण गिवन लिहून घेऊया. काय म्हणतात ते, ॲक्सिलरेशन. हां मग आता तो ॲक्सिलरेशन काय असणार आहे तुमचा जो कंगारू आहे तो ग्रॅव्हिटेशनच्या अपोजिट साईड म्हणून सो ए एची जी व्हॅल्यू आहे सो एची व्हॅल्यू आपण इथे काय घेणार आहे? Kangaroo can jump two point five meter vertically, what must be the initial velocity of kangaroo? मग एची व्हॅल्यू आपण काय घेणार आहे? नाईन पॉईंट एट ही स्टँडर्ड व्हॅल्यू आहे, सगळ्यांना माहिती आहे, nine point eight meter per second square बिक ग्रॅव्हिटीची. हां, नंतर S is equal to, S म्हणजे त्याने किती मीटर जम्प केलं आहे व्हर vertically two point five meter. So आपण एसची value two point five meter घेणार आहे. त्यानंतर फायनल त्यांनी विचारलं आपल्याला, काय विचारलं आहे? What is initial velocity? Initial velocity आपल्याला फाइंड करायची. This is your initial velocity. आणि फायनल व्हेनॉल फायनल व्हेलॉसिटी फायनल काय असणार? त्याने टू पॉईंट फायला इथे उडी मारली, हं इथे ही तुमची इनिशियल, ही फायनलला काय होणार? ते झिरो होणार आहे ना, उडी मारून इथे स्टॉप होणार, परत खाली येणार आहे तो कंगारू. That's why ही काय असणार आहे? फायनल व्हेलॉसिटी तुमची झिरो असणार आहे. इनिशियल व्हेलॉसिटी आपल्याला विचारलेली आहे. ठीक आहे, मग आता आपण हा फॉर्म्युला लिहिला आहे, ह्या फॉर्म्युलामध्ये आपल्याला जस्ट व्हॅल्यूज पुट करायच्या आहे. Therefore V square is equal to, परत लिहून घेऊया, V square is equal to U square plus two A S. याच्यामध्ये आपण काय करणार आहे? व्हॅल्यू पुट करणार आहे. Therefore V square, V square म्हणजे तुमची फायनल व्हेलॉसिटी किती? झिरो. सो झिरोचा स्क्वेअर टाकला. You square, you स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाही आहे, सो you square तसाच तसा लिहिला, टू इंटू ए. आता त्याची ग्रॅव्हिटी, आपलं जर ही दिशा आपलं पृथ्वी खाली खेचतीये, पृथ्वीच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने तो वरती जातोय, म्हणून आपण ही जी नाईन पॉईंट एट आहे ही व्हॅल्यू काय घेणार आहा आहे इथे निगेटिव्ह घेणार आहे, कारण ग्रॅव्हिटीच्या अपोजिट दिशेने तो कंगारू उडी मारतोय ना, म्हणून इथे आपण एची व्हॅल्यू काय घेणार आहे? मायनस नाईन पॉईंट एट अशा पद्धतीने घेणार आहे. लक्षात घ्या, अपोजिट दिशेने असेल तर व्हॅल्यू मायनस घ्यायची आणि त्या खाली खालच्या दिशेने असेल तर व्हॅल्यू प्लस घ्यायची आहे. इंटू एस, एस किती आहे? टू पॉईंट फाय, तर ही तर झिरोच येणार आहे. You square plus, आता इथे काय करणार आहात तुम्ही, हां तर इथे तुम्ही आता two into nine point eight आहे ना, मग मायनस नाईन पॉईंट एटच्या ऐवजी आपण नाईंटी एट अपॉन टेन घेऊया, म्हणजे कॅल्क्युलेशनला सोपं जाईल. इंटू टू पॉईंट फाय, मग ट्वेंटी फाय अपॉन टेन घेऊया. आता भाग जाणं सोपं होईल बघा, टू वन जा टू, टू फाय जा टेन. हां, का कॅल्क्युलेशन बऱ्याच विद्यार्थ्यांना पॉईंटची खूप भीती वाटते ना, म्हणून कॅल्क्युलेशनला सोपं जावं म्हणून मी इथे घेतलंय. टू वन जा टू, नाईंटी एट आहे, नाईन पॉईंट एट ना, मग नाईंटी एट घेतलं, चिन्ह तसंच तसं ठेवलं, फक्त इथे आपण टेन घेतला, एक पॉईंट आहे म्हणून, टू पॉईंट फाय आहे म्हणून एक पॉईंट आहे म्हणून इथे आपण टेन घेतला. हां, हे सगळ्यांना माहिती आहे basic rule. So two five जा टेन आलं, फाय वन जा फाय, फाय फाय जा ट्वेंटी फाय आलेला आहे. ठीक आहे, परत ह्या फायने याला भाग जाईल, फाय वन जा फाय, फाय टू जा ten. So therefore zero is equal to U square plus, मग मायनस नाईन्टी एटला उरलं काय टू, टूने आपण डिव्हाइड करणार आहोत. Therefore zero is equal to U square, मग किती येणार आहे तुमचं इथे You square हा प्लस मायनस बिकम मायनस होणार आहे आणि टूने जर डिवाइड केलं, टू फोर जा एट, उरला एक आणि फोर टू नाईन जा एटीन ना, सो इथे फोर्टी नाईन येणार आहे. मग आता काय करावं लागणार आहे आपल्याला? दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घ्यावं लागणार आहे. Taking square root of both side. So taking square root square root of both sides. Both साईडचं आपल्याला इथे स्क्वेअर रूट घ्यायचं आहे आणि जर स्क्वेअर रूट घेतलं, काय मिळणार आहे? यूची व्हॅल्यू काय मिळणार आहे आपल्याला? U is equal to forty nine ह्याचा स्क्वेअर आहे, सेवनचा स्क्वेअर आहे, so seven meter per second ही आपल्याला यूची व्हॅल्यू. हं यू म्हणजे काय विचारलं त्यांनी आपल्याला? यू म्हणजे आपल्याला इनिशियल व्हेलॉसिटी विचारली आहे. मग कंगारूची इनिशियल व्हेलॉसिटी काय होती? सेवन मीटर पर सेकंड होती आणि वरती फायनल व्हेलॉसिटी काय झाली त्याची? झिरो झालेली आहे. सो अशा पद्धतीने कांगारूचं हे एक्झाम्पल पण आपण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल हा u square minus forty nine आहे, हा मायनस फोर्टी नाईन आहे, तो इकडे येऊन प्लस फोर्टी नाईन होणार आहे. झिरो प्लस फोर्टी नाईन, हा u square as it is राहील आणि मग आपण दोघांचं स्क्वेअर रूट हे घेणार आहे. ठीक आहे. सो I think हे एक्झाम्पल समजलं असेल. Let's see the next example. So student, next example तुम्हाला दिसतं आहे स्क्रीनवरती. मोटर बोटचं एक्झाम्पल आहे. A motor boat start from the rest and moves with a uniform acceleration. एक मोटर बोट आहे, ती रेस्ट पोझिशनमध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुठलीही वाहन घ्या, कुठली कार घ्या, मोटर बोट घ्या, पहिले रेस्ट पोझिशनला असते. मग तिने रेस्ट पोझिशनपासून स्टार्ट केलं आणि it moves with acceleration. एक ॲक्सिलरेशनली ती पुढे जाते आहे. If it attains the velocity of fifteen meter per second in five second, म्हणजे त्याचं व्हेलॉसिटी आहे फिफ्टीन मीटर सेकंड, पाच सेकंदामध्ये फिफ्टीन मीटर सेकंड एवढं डिस्टन्स कव्हर केलेलं आहे. तुम्हाला विचारलं आहे calculate the acceleration and the distance travel in that time. मग ॲक्सिलरेशन काय आहे आणि डिस्टन्स किती कव्हर केलं हे आपल्याला इथे फाइंड करायचं आहे. तर आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना सगळ्यात पहिले काय करत असतो बाळांनो? गिवन लिहून घेत असतो. तर सगळ्यात पहिले आपली इनिशियल व्हेलॉसिटी, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मग ती मोटर बोट इनिशियल व्हेलॉसिटी, स्टार्टिंगची त्याची व्हेलॉसिटी किती असणार आहे? ऑब्विसली हां किती असणार आहे? झिरो असणार आहे. मग इनिशियल व्हेलॉसिटी आपण यूने दाखवत असतो. So initial velocity is a zero. Then next one, final velocity. Final velo velocity आपण कशाने दाखवतो? तुम्हाला ऑलरेडी मी एक्सप्लेन केलेलं आहे. फायनल व्हेलॉसिटी आपण व्हीने दाखवत असतो आणि फायनल व्हेलॉसिटी आपल्याला दिलेली आहे किती? फिफ्टीन मीटर पर सेकंड एवढी आपल्याला फायनल व्हेलॉसिटी इथे दिलेली आहे. त्यानंतर टाइम सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. टाइम किती दिलेला आहे? टाइम दिलेला आहे तुम्हाला five second. So five second हा टाइम सुद्धा आपण इथे लिहून घेऊया. आणि विचारलेलं काय आहे तुम्हाला? ॲक्सिलरेशन विचारलं आहे, त्वरण किती आहे हे विचारलं आहे. एची व्हॅल्यू आपल्याला इथे फाइंड करायची आहे. मग आता from the first equation of motion, आता इथे यूज काय करायचं आपल्याला? फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन हे यूज करायचं आहे. मग आता फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन काय आहे? मग आता काय यूज करणार आहे आपण तिथे लिहूया. By using by using First equation of motion, first equation of motion. हे तीनही इक्वेशन मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सगळ्यांना समजावून सांगितले. तर पहिलं इक्वेशन ऑफ मोशन काय आहे? V is equal to U plus A T. Okay, V is equal to U plus A T. This is our first equation of motion. न्यूटॉनने सांगितलेले हे पहिलं इक्वेशन ऑफ मोशन आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त व्हॅल्यू फिल करायचं आणि ॲक्सिलरेशनची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो आपण हे परत लिहून घेऊया. Therefore V is equal to U plus A T. Therefore व्हीची value काय रे? व्हीची व्हॅल्यू आहे फिफ्टीन. यूची व्हॅल्यू काय आहे? यू म्हणजे इनिशियल झिरो आहे. एची व्हॅल्यू काय आहे? एची व्हॅल्यूज तर फाइंड करायची आहे. टीची व्हॅल्यू काय आहे? फाय आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे व्हॅल्यू फाइंड करूया. Therefore fifteen is equal to zero plus five A, five A आपण लिहिलेलं आहे. मग हा झिरो तुमचा निघून जाईल, फाय ए राहणार आहे. मग आता या दोघांमध्ये काय असतं? मल्टिप्लिकेशनचं साईन असतो. मग आपण हा जो एची व्हॅल्यू ॲक्सिलरेशन फाइंड करायचा आहे ना, हा फाय काय आहे तुमचा इकडे मल्टिप्लायला, इकडे जाताना डिवाइडला जाईल. सो फाय वन जा फाय, फाय थ्री जा फिफ्टीन. सो आपल्याला ॲक्सिलरेशन इथे मिळालेलं आहे three metre per second square. ॲक्सिलरेशनचं unit कशाने दाखवत असतो? मीटर पर सेकंड स्क्वेअर. हे लिहायला विसरायचं नाहीये. सो ॲक्सिलरेशन आपल्याला मिळालेलं आहे three metre per second square. पण एवढ्यानेच हे चालेल का? नाही, आपल्याला पुढच्या व्हॅल्यूज पण इथे फाइंड करायच्या आहे. मग आता पुढच्या व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी हे इकडचं जे आहे हे मी आता रफ करते. मग आता आपल्याला डिस्टन्स फाइंड करायचं. मग डिस्टन्स फाइंड करण्यासाठी तुम्हाला कुठलं इक्वेशन यूज करावं लागणार आहे? तर आपलं सेकंड जे Newton's motion of equation use करणार आहोत by using by using Newton's Newton's second equation of motion. Equation of motion आपण इथे यूज करणार आहोत. काय आहे रे ते? ते एस is equal to काय आहे? U T plus one half A T square, U T plus one half A T square. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला व्हॅल्यूज पुट करायच्या आणि मग आपल्याला डिस्टन्स किती कव्हर केलं ते आपल्याला इथे मिळणार आहे. आता मी इकडच्या साईडचं तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, इकडच्या साईडचं मी रफ करते आणि मग तुम्हाला डिस्टन्स किती कव्हर केलं हे सुद्धा लगेच मिळणार आहे. सो आपण हे इक्वेशन लिहिलेलं आहे, हे आता मी परत एकदा इथे लिहून घेते. U T plus one half A T square. याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज पुट करायचे आहे. आपल्याला एस म्हणजे डिस्टन्स किती कव्हर केलेलं आहे ते काढायचं आहे. यूची व्हॅल्यू आपण झिरो घेतलेली आहे. त्यानंतर टी जे आहे ते फाय दिलेलं आहे. त्यानंतर वन हाफ ॲक्सिलरेशन आपल्याला मिळालेलं आहे, किती आले आपलं? थ्री आलेलं आहे, म्हणून इंटू थ्री. आणि टी स्क्वेअर करायला लावलं आहे. टी स्क्वेअर म्हणजे काय करणार तुम्ही? फायचा इथे फायचा स्क्वेअर करणार आहे. फायचा स्क्वेअर किती येणार आहे तुमचा? ट्वेंटी फाय येणार आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही संख्येला झिरोने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर तुमचं झिरो येणार आहे इथे.
हां, plus one half into twenty five three जा किती आले तुमचे? सेवन्टी फाय इथे आलेले आहे. हां, सेवन्टी फाय आलेले आहे. देअरफोर हा झिरो आता आपण कट करून टाकूया. मग आता सेवन्टी फाय वन जा seventy five, seventy five upon two हे आहे तुमचं डिस डिस्टन्स असणार आहे. ठीक आहे. सो सेवन्टी फायला जर आपण टूने डिवाइड केलं, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, उरला वन, नंतर टू सेवन जा फोर्टीन, परत उरला वन आणि टू फाय जा टेन. सो अशा पद्धतीने त्या याच्यामध्ये डिस्टन्स किती कव्हर केलं याची व्हॅल्यू आलेली आहे आपली थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह, पण काय मीटर, हां, कारण आपण डिस्टन्स हे मीटरने दाखवत असतो. सो अशा पद्धतीने तुमचे Newton's first law of motion, second law of motion, third law of motion याच्यावरती आधारित सगळे एक्झाम्पल्स आपण काय केले आहे इथे कव्हर केलेलं आहे. तर हे एक्झाम्पल्स तुम्ही नक्की तुमच्या नोटबुकमध्ये सॉल्व्ह करा आणि प्रॅक्टिस करा, कारण हे example hundred and one percent एक्झामला येतात आणि तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला सुद्धा, इंजिनिअरिंगला हे एक्झाम्पल, अकरावी बारावीला सुद्धा हे एक्झाम्पल ॲज it is तुम्हाला हे डेरिवेशन्स आहेत. त्याच्यामुळे हे सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.